नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, ahmednagar kotwal bharti दोन हजार पंचवीस परीक्षेचे सर्व उमेदवारांचे हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सर्व उमेदवार आपले प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, उमेदवारांची परीक्षा ही रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण ऑनलाईन पद्धतीने प्रवेशपत्र कसे डाउनलोड करायचे याची संपूर्ण प्रक्रिया बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. अधिकृत संकेतस्थळ आहे Nagar dot G O V Bharti dot O R G. या संकेतस्थळाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. यातील प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले कोतवाल पदभरती दोन हजार पंचवीसचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उमेदवाराला सर्वप्रथम आपला ॲप्लिकेशन I D टाकावा लागणार आहे. हा ॲप्लिकेशन I D तुम्हाला तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर जी प्रिंट घेतली असेल त्यामध्ये बघायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ॲप्लिकेशन फॉर्मच्या खालीच ॲप्लिकेशन I D नमूद केलेला आहे. तर हा पाच अंकी ॲप्लिकेशन I D तुम्ही या रकान्यात टाकायचा आहे. त्याखाली तुमचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, बट सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर लगेचच तुमचे प्रवेशपत्र स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. आता याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता आणि परीक्षेला जाताना हे प्रवेशपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, परीक्षेचा दिनांक या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या रविवारच्या दिवशी ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रांवरती ही परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सकाळी नऊ ते साडेनऊ दरम्यान उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष परीक्षा ही दहा वाजता सुरू होणार असून अकरा वाजेपर्यंत परीक्षेचा कालावधी असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, एक तासाचा कालावधी आपल्याला देण्यात येणार आहे. परीक्षा ही एकूण शंभर गुणांची होणार आहे. परीक्षेमध्ये एकूण पन्नास प्रश्न असतील व एका प्रश्नासाठी दोन गुण या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, परीक्षेला जाताना काळ्या शाईचा बॉल पेन सोबत नेणे आवश्यक आहे. तसेच परीक्षेसंदर्भातील अधिक सूचना तुम्ही प्रवेशपत्रावर पेज क्रमांक टूवरती सुद्धा बघू शकता. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कोतवाल भरतीची परीक्षा असणाऱ्या सर्व उमेदवारांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.